पुण्यात खळबळ, बोगस कॉल सेंटरचा पर्दाफाश, दोनशे पोलीस एकाच वेळी पोहोचले, शंभर जणांना ताब्यात. पुणे पोलिसांनी खराडी येथील बोगस कॉल सेंटरचा बुरखा टराटर फाडला. मध्यरात्री धाड टाकत पोलिसांनी ही कारवाई केली. खराडी येथे अद्यापही कारवाई सुरू आहे. दोनशे पोलिसांचा फौजफाटा सध्या तिथे उपस्थित आहे. आतापर्यंत शंभर जणांना ताब्यात घेण्यात आलंय. मोबाईल, लॅपटॉप आणि इतर साहित्य जप्त करण्यात आलं. पुण्यातील खराडी परिसरातील प्राईड आयकॉन इमारतीत चालणाऱ्या बनावट कॉल सेंटरवर पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेनं मध्यरात्री छापा टाकून सायबर फसवणुकीचे मोठे रॅकेट उघडकीस आणले. मॅग्नेटेबल B P C S and consultancy L L P नावाच्या या कॉल सेंटरमधून अमेरिकेतील नागरिकांना डिजिटल अटकेच्या नावाखाली फसवणूक, लाखो रुपये उकळण्याचा प्रकार सुरू. या कारवाईत शंभरहून अधिक जणांना पकडण्यात आलेला आहे. यामध्ये अनेक तरुणींचा समावेश आहे. पोलिसांनी एक्केचाळीस मोबाईल, एकसष्ट लॅपटॉप आणि इतर महत्त्वाचे साहित्य यावेळी जप्त केलं. खराडी मुंढवा बायपास रस्त्यावरील या इमारतीच्या नवव्या मजल्यावर हे बनावट कॉल सेंटर कार्यरत होते. पोलिसांनी मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे ही कारवाई केली. या कॉल सेंटरमधून अमेरिकेतील नागरिकांना फोन करून त्यांचा बनावट डिजिटल अटकेची भीती दाखवली जात होती. त्यानंतर त्यांच्याकडून मोठ्या रकमा उकळल्या जात होत्या. या प्रकरणातील मुख्य आरोपी गुजरातमधील असून या कॉल सेंटरमध्ये काम करणारे शंभर ते दीडशे कर्मचारी देखील गुजरातचे आहेत. पुणे सायबर पोलिसांनी या कारवाईमध्ये पाच जणांना ताब्यात घेतलं असून इतर अनेकांची चौकशी सुरू आहे. जप्त केलेल्या लॅपटॉप आणि मोबाईलमधील डेटाची तपासणी सुरू आहे. या रॅकेटचा पर्दाफाश करून पुणे पोलिसांनी सायबर गुन्ह्याच्या विरुद्ध मोठं यश मिळवलंय. या प्रकरणाचा अधिक तपास सुरू आहे. यामागील इतर संशयितांचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी गुजरात आणि इतर ठिकाणी तपासाची चक्रे फिरवलेली आहेत.
काल रोजी आपल्याला गुप्त बातमीदार मार्फतीने बातमी मिळाली की एक खराडी पोलिसांच्या हद्दीमध्ये अवैध कॉल सेंटर चालू आहे. या माहितीच्या आधारावर crime branch, cyber police station आणि खराडी पोलीस स्टेशन आणि इतर पण टीम जे आहे या ठिकाणी जाऊन खात्री केली. खात्री केल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला एक अवैध कॉल सेंटर चालवताना मिळून आलेलं आहे. त्या ठिकाणी एकशे तेवीस लोक उपस्थित होते, ज्यांच्यामध्ये एकशे बारा एकशे अकरा पुरुष आणि बारा महिला हे कॉल सेंटर चालवत होते. त्यानंतर त्यांची फर्दर चौकशी केल्यानंतर यांच्यामध्ये आठ लोक जे आहे ते मेन यांचे कर्ता धर्ता आहे आणि बाकी जे लोक आहे त्यांना या कामामध्ये मदत करत होते. या आधारावर जे आहे ते सायबर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे आणि आता गुन्हा जे आहे सायबर पोलीस स्टेशनचे सिनियर पी आय हे करत आहे आणि यापुढे जे आहे ते क्राईम ब्रांचचे पी आय आणि सायबर पोलीस स्टेशन हे दोघे मिळून जे आहे ते यांचे तपास करणार आहे. या तपास दरम्यान असा आपल्याला माहिती मिळाली की हे कॉल सेंटरच्या माध्यमातून प्रत्येक दिवशी जवळजवळ एक लाख डेटाबेस अमेरिकन लोकांचे, अमेरिकन सिटीजनचे एक लाख डेटाबेस या कर्मचारी लोकांना देण्यात येत होते आणि त्यानंतर हे लोक त्यांचे नंबरवर कॉल करून त्यांना वेगळे वेगळे प्रकारचे भीती दाखवून, सायबर अरेस्टची भीती दाखवून त्यांच्यासोबत फसवणूक करत होते आणि त्यांच्याकडून क्रिप्टोकरन्सी किंवा अमेझॉनचे व्हाउचर अशा प्रकारच्या माध्यमातून जे आहे ते पैसे घेत होते आणि नंतर ते हवाला वगैरेच्या माध्यमातून ते पैसे एक्सचेंज करून त्यांचे कामा आर्थिक फायद्यासाठी वापरत होते. यांच्यामध्ये जे मुख्य जे आरोपी आहे त्यांच्यामध्ये करण शेखावत, संजय मोरे, केतन रवानी हे अजूनही आपल्याला मिळालं नाही, त्यांचा शोध चालू आहे. आणि पाच आरोपी जे मुख्य होतात ते सरजीत सिंग, अभिषेक पांडे, लक्ष्मण शेखावत, श्रीमय सहा आणि एरोन ख्रिश्चन अशा प्रकारचे त्यांचे नाव आहे. हे लोक प्रत्येक दिवशी संध्याकाळी सहा ते रात्री पहाटे दोन वाजेपर्यंत जे अमेरिकन लोकांचे डे टाइम आहे त्या हिशोबाने जे आहे ते हे काम करत होते आणि आतापर्यंत जे आहे यांनी बरेच लोकांना फसवलेले आहे आणि यांच्याकडे जे आहे ते आपल्याला चौसष्ट लॅपटॉप, एक्केचाळीस मोबाईल फोन, चार राउटर अशा प्रकारचे त्या ठिकाणी मुद्देमाल मिळाले आहे आणि त्यांच्यामध्ये लाखो अमेरिकन सिटीजनचे डेटाबेस यांच्याकडे आहे हे आपल्याला मिळाले आहे आणि यांच्यामध्ये जे आहे ते पुढील तपास अजूनही चालू आहे. पुढील तपासमध्ये अजूनही यांच्याकडून बरेच माहिती मिळू शकतात अशा प्रकारचे जे आहे ते आपल्याला खात्री आहे. या रेडच्या दरम्यान आपल्याकडून crime branch, cyber police station, Kharadi police station इतर असा जवळजवळ वीस अधिकारी आणि दीडशे अंमलदार या कामामध्ये लागले होते आणि अजूनही आरोपीची संख्या मोठ्या असल्यामुळे त्या लोकांसोबत जे आहे अजूनही विचारपूस चालू आहे. यापैकी काही आरोपी जे आपण एफ आय आर मध्ये मुख्य जे आरोपी आहे त्यांना घेतलेले आहे, बाकी आरोपी जे निष्पन्न करून जे त्या ठिकाणी लोक मिळालेले आहेत ते आपल्याकडे हे चालू आहे.
Bureau report, S B N Marathi, Pune.